नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे वीस सप्टेंबर. वीस सप्टेंबरचे दररोज आपण वीस प्रश्न पाहत असतो. मित्रांनो, महत्वाचे प्रश्न. थोडासा उशीर झाला, माझा जरा आवाज खराब होता, त्यासाठी मी थोडं लेट सुरू करतोय. मित्रांनो, आपण पाहतोय आजचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, नव्याण्णवे मराठी साहित्य संमेलन कुठे होणार? तर उत्तर होतं सातारामध्ये होणार आहे. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न, आशियातील पहिल्या महिला रेल्वे चालक सुरेखा यादव निवृत्त होत असून ते किती वर्षाचा प्रवास पूर्ण केला आहे? आपण जर पाहिला गेलं त्यांनी किती वर्षाचा प्रवास पूर्ण केला आहे असं आपल्याला विचारलेलं आहे, तर उत्तर आहे मित्रांनो छत्तीस वर्षाचा पूर्ण प्रवास केलेला आहे. इन डिटेल पाहूया आपण. जन्म सातारा, पहिली लोकल ट्रेन अठराशे सॉरी एकोणीसशे एकोणनव्वद चालवली. थोडंसं इथं चुकलंय मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये चालवलेली आहे. ज्या त्या केवळ लोकल ट्रेनच नाही तर mail, express, goods train, holiday special train देखील चालवले आहेत. दोन हजार अकरा मध्ये डेक्कन क्वीन ही प्रतिष्ठित ट्रेन चालवली. आठ मार्च वीस रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मुंबईहून लखनौपर्यंत ऑल वुमन क्रू सर्व महिला कर्मचारीसह विशेष ट्रेन चालवली. दोन हजार अकरा मध्ये त्यांनी भारतात चालवली पहिली वुमन स्पेशल स्पेशल ट्रेन चालवली. त्यांच्या छत्तीस वर्ष कार्यकाळात त्यांनी कोणत्याही अपघाताशिवाय विना विलंब सेवा यशस्वी पूर्ण केली आहे. त्यांनी पहिली ट्रेन एकोणीसशे एकोणनव्वद चालवली. मित्रांनो, इथं चुकलं जरा लक्षात ठेवा, नाईन्टीन एटी नाईन. काय उत्तर आहे? नाईन्टीन एटी नाईन लक्षात ठेवा. ओके, पुढे दुसरा, पीएम मित्र पार्क चे मध्य प्रदेशमध्ये उद्घाटन केव्हा उद्घाटन केले आहे? तर मित्रांनो पाहायला गेलं तर सतरा सप्टेंबर रोजी उद्घाटन केलेले आहे पीएम मोदी यांच्या हस्ते. ठिकाण भैसोला गाव, धार जिल्हा, मध्य प्रदेश. पीएम मित्रा प्रधानमंत्री mega integrated textile research and apparel. ठीक आहे, पार्कमुळे तीन लाख नवीन रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा, साठ टक्के नोकऱ्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. ओके, तिसरा प्रश्न, ग्लोबल इन्व्हेन्शन इंडेक्स पंचवीस भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर सध्या भारताचा क्रमांक अडतीसावा लागतो. World intellectual property organisation W I P O द्वारे चोवीस मध्ये एकोणचाळीसवा क्रमांक होता आणि पंचवीस मध्ये अडतीसवा क्रमांक होता. भारताचा स्कोर आहे अडतीस पॉईंट दोन, लक्षात ठेवा. ओके, पहिला स्वित्झर्लंड आहे, शेवटचा नायगर आहे, एकोणशे एकशे एकोणचाळीसवा देश आणि चीन दहाव्या क्रमांकावर, पहिल्यांदा टॉप टेन मध्ये चीन आलेला आहे. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौथा, कोणत्या संस्थेने नुकतेच स्वागत एफ आय लॉन्च केले आहे? लक्षात ठेवा, एफ आय लॉन्च केले आहे तर सेबीने लॉन्च केलेलं आहे. ओके, उद्दिष्ट दीर्घकालीन परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी सोळा सप्टेंबर रोजी लॉन्च केलं. स्वागत एफ आयचा फुल नेम स्वा सिंगल विंडो ऑटोमॅटिक अँड ठीक आहे generalise access for trusted foreign investor. पात्र परकीय गुंतवणूकदार आता दहा वर्षासाठी रजिस्ट्रेशन करू शकणार आहेत, अगोदर तीन वर्ष होतं. सध्या सेबीचे अध्यक्ष तुहिन कांता पांडे, लक्षात ठेवा. सेबीची स्थापना अठ्ठ्याऐंशी आणि सेबीला वैधानिक दर्जा एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मिळाला. पाचवा प्रश्न, ईव्हीएम व रंगीत छायाचित्रासह नावा बदल नवा बदल दोन हजार पंचवीस पासून कोणत्या राज्याच्या विधानसभा निवडणूक असून सुरू करण्यात आला आहे? तर लक्षात ठेवा, पहिल्यांदा बिहार पासून सुरू होत आहे, म्हणजे पूर्ण रंगीत आता फोटो असणार आहे. उमेदवाराची रंगीत छायाचित्रे ईव्हीएम बॅलेट पेपरवर छापली जाणार. छायाचित्र उमेदवाराचा चेहरा पंच्याहत्तर टक्के जागेत दिसेल. उमेदवार नोटाचे क्रमांक आता मोठ्या व ठळक बोल्ड अक्षरात असेल आणि फॉन्ट साईज तीस, वाचन वाचनासाठी अधिक स्पष्ट. मतदान पत्रिका गुलाबी रंगात असणार आहे. ओके, इन डिटेल पाहूया अजून पुढे. मतपत्रिका मतपत्रिका सत्तर जी एस एम पेपरवर छापली जाणार. निवडणूक आयोगाने हा बदल निवडणूक संचालन एकोणीसशे एकसष्टच्या नियम एकोणीस बी अंतर्गत केला आहे. महत्त्वाचे मुद्दे, कमाल क्षमता दोन हजार मते नोंदवता येतात आणि प्रॅक्टिकली मॅक्सिमम पंधराशे. प्रत्येक बॅलेट युनिटवर सोळा उमेदवार नोटा धरून एका वेळी चोवीस बॅलेट युनिट जोडता येतात, म्हणजे तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवार प्लस नोटापर्यंत येऊ शकतो. ईव्हीएम ला विजेची गरज नसते, ती बॅटरीवर चालते. पहिला वापर ईव्हीएम चा एकोणीसशे ब्याऐंशी केरळ परूर विधानसभा पोटनिवडणूक. संपूर्ण देशभरात वापर दोन हजार चार पासून लोकसभा निवडणुकीत. आता व्ही व्ही पी ए टी म्हणजे काय? Voter veri verifiable paper audit trail. पहिल्यांदा दोन हजार तेरा नागालँड नॉक्सेन विधानसभा पोटनिवडणुकीपासून सुरू झाला. ठीक आहे, V V P A T कुठून सुरू झाला? दोन हजार तेरा नागालँड. आणि पहिल्यांदा पाहायला गेलं संपूर्ण लोकसभा दोन हजार चार आणि पहिला वापर ईव्हीएमचा केरळमध्ये सुरू झाला. ठीक आहे, पुढं नेक्स्ट सहावा, आरोग्य नारी शक्ती सशक्त परिवर परिवर्तन अभियान कोणत्या दोन मंत्रालयाच्या संयुक्त कोणत्या दोन मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर लक्षात ठेवा, आपण जर पाहायला गेला तर कोणत्या दोन मंत्रालयाच्या अंतर्गत येतो, तर उत्तर आहे मित्रांनो आरोग्य मंत्रालय व महिला बाल विकास मंत्रालय अंतर्गत. सातवा प्रश्न, नोबेलसाठी नऊ पेक्षा जास्त वेळा शिफारस झालेले पहिला राष्ट्रप्रमुख कोण आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, डोनाल्ड ट्रम्प आहेत. कोण आहे? डोनाल्ड ट्रम्प, लक्षात ठेवा.
पुढे आठवा प्रश्न, the implications of oil and gas field decline rates हा अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे? तर पाहायला गेलं आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेने अहवाल प्रसिद्ध केला आहे. International energy agency I E A ची स्थापना अठरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर, पॅरिस फ्रान्स मुख्यालय आहे. ओके, पुढे नववा प्रश्न, दहावा आयुर्वेद दिन कुठे होणार आहे? तर लक्षात ठेवा तो गोवामध्ये आहे. म्हणजे थीम काय? लोकांसाठी आणि पृथ्वीसाठी आयुर्वेद. लोकांसाठी आणि पृथ्वीसाठी आयुर्वेद लक्षात असावं आपल्याला. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन दहावा, पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार अर्थशास्त्र पंचवीस कोणाला मरणोत्तर देण्यात आला? तर लक्षात ठेवा डॉक्टर मनमोहन मोहन सिंग यांना देण्यात आला. आपल्या देशाचे माजी पंतप्रधान, सध्या त्यांचं निधन झालेलं आहे. दोन हजार चौदा पासून ते दोन हजार सॉरी दोन हजार आठ पासून सॉरी दोन हजार चार पासून ते दोन हजार चौदा पर्यंत मुख्यमंत्री होते, सॉरी देशाचे पंतप्रधान होते. ठीक आहे, डॉक्टर मनमोहन सिंग. ठीक आहे, नऊ पासून चौदा, चार पासून चौदा पर्यंत. पुढे हा पुरस्कार पी व्ही नरसिंहराव स्मृती प्रतिष्ठान, ठीक आहे, नरसिंहराव मेमोरियल फाउंडेशन द्वारे दिला जातो. अर्थशास्त्राच्या क्षेत्रात व्यक्तींना दिला जातो ज्यांनी बहु भारताच्या आर्थिक विकासात, अर्थव्यवस्थेतील बदलामध्ये सुधारणा महत्वपूर्ण योगदान दिले आहे. मनमोहन सिंग माजी पंतप्रधान असून अर्थतज्ञ म्हणून काम ओळखतात. मरणोत्तर पुरस्कार म्हणून सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार स्वीकारला त्यांच्या पत्नी गुरु गुरशरण कौर यांनी दिल्ली येथे हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. ठीक आहे, अकरावा, ए I for Viksit Bharat roadmap frontier tech repository उपक्रम कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? तर उत्तर आहे नीती आयोगाने सुरू केला आहे. बारावा, दरवर्षी अठरा सप्टेंबर रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? तर जागतिक बांबू दिन साजरा केला जातो. तेरावा प्रश्न मित्र, भारतीय सैन्याच्या पहिल्या आर्म्ड डिव्हिजनने जलशक्ती सराव कुठे केला आहे? तर लक्षात ठेवा पंजाब पटियालामध्ये केला आहे. चौदावा प्रश्न, अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स ची दुसरी परिषद कुठे झालेली आहे? तर ती नवी दिल्लीमध्ये झालेली आहे. पंधरावा, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या इन्स्पायर पुरस्कार योजनेत प्रथम क्रमांक कोणत्या जिल्ह्याने मिळवला आहे? तर मुझफ्फरपूर बिहारने मिळवलेला आहे. नेक्स्ट सोळावा, भारतासाठी स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये पहिले सुवर्ण पदक कोणी जिंकले आहे? तर आनंद कुमार वेलकुमारने जिंकलेले आहे. आणि झाली कुठे ही चॅम्पियनशिप? बीजिंग मध्ये झालेली आहे.
सतरावा प्रश्न, युनेस्कोच्या मानवतेच्या अमृत सांस्कृतिक वारसा यादीत समाविष्ट करण्याचा प्रस्ताव कोणत्या सणासाठी मांडला गेला? तर छठ पूजा जी असते, छठ सण हा मांडला गेला पाहिजे. अठरावा, युद्ध अभ्यास पंचवीस वार्षिक द्विपक्षीय सराव कोणत्या दोन देशांदरम्यान झालेले आहे? तर उत्तर आहे भारत अमेरिका दरम्यान झालेले आहे. एकोणीसावा, मत्स्यपालन अनु-, अनुदानावरील करार डब्ल्यू टी ओच्या कोणत्या परिषदेत स्वीकारला गेला होता? तर ती परिषद बारावी आणि दोन हजार बावीस मध्ये. विसावा प्रश्न मित्रांनो, परदेशी विद्यार्थ्यांच्या पसंतीत भारतातील कोणते राज्य अव्वल आहे? तर आपलं राज्य Maharashtra. आणि मित्रांनो आजचा प्रश्न, देशातील पहिल्या स्वास्तिक लोटस गार्डनचे उद्घाटन कुठे झाले? ऑप्शन आहे पुणे, दोन नंबर नागपूर, तीन नंबर लखनौ, चार नंबर जयपूर. आपल्याला उत्तर सांगायचे कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you.